दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
इयत्ता दहावीचा निकाल नुकताच जाहीर झाला. विद्यार्थ्यांना भरभरून मार्क्स मिळाले असून यशस्वी विद्यार्थ्यांवर अभिनंदनाचा वर्षाव होतोय. मात्र उरणकरांची बातच न्यारी. सर्वत्र पेढे वाटून मार्क्स सांगितले जात असताना उरणच्या चिरनेर गावात मित्रांनी आपला मित्र पन्नास पॉईंट ऐंशी टक्के मार्क्स मिळवून पास झाला या आनंदात त्याची चक्क जेसीबी वरून वाजत गाजत मिरवणूक काढली आणि त्याला संपूर्ण गावात मानाने फिरवला. चिरनेरमधील सार्थक अनंता नारंगीकर हा दहावी बोर्डाच्या परीक्षेत पन्नास पॉईंट ऐंशी टक्के गुण मिळवून उत्तीर्ण झाला. लागलीच गावातील मित्रांनी चक्क ढोल ताशाच्या गजरात वाजत गाजत दुचाकी तसेच जेसीबी वरून सार्थकची जंगी मिरवणूकच काढली. सार्थकचा थाट देखील यावेळी न्याराच होता. ग्रामस्थांना सेलिब्रिटीसारखा हात करत त्यांच्या शुभेच्छा तो जेसीबी वरून स्वीकारत होता. दरम्यान सध्याची तरुण पिढी ही अभ्यासाची कास न धरता मोबाईलमध्ये आपलं लक्ष केंद्रित करून वेळ आणि आयुष्य वाया घालविते. त्यात चिरनेर गावातील सार्थक नारंगीकर हा तरुण शाळेतील अभ्यासक्रमात कमी लक्ष देत मोबाईल आणि इतर बाबींकडे जास्त लक्ष केंद्रित करत होता. त्यामुळे तो दहावीच्या परीक्षेत नापास होणार असे तर्कवितर्क लावण्यात येत होते. परंतु सार्थकने त्याच्या मित्रांना वचन दिलं होतं की मी दहावी परीक्षा उत्तीर्ण होणारच. नुकतीच दहावीच्या परीक्षेचा निकाल जाहीर झाला. त्यात सार्थकने पन्नास पॉईंट ऐंशी टक्के गुण मिळवत तो दहावी परीक्षा उत्तीर्णही झाला आणि त्याने टीकाकारांनाही चांगलंच उत्तर दिलं. ही आनंदाची बातमी गावातील मित्रांना कळताच मित्रांनी ढोल ताशाच्या गजरात वाजत गाजत सार्थकला गावभर मिरवलं. lokshakti live साठी अनंत नारंगीकर, उरण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.